Good evening everyone. आवाज सर्वांना येत आहे? सर्वांना आवाज जर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये येस म्हणून टाईप करा. ठीक आहे. आज आपण लाईव्हचा जो प्लॅन केलेला आहे तो सर्वांना आपण लास्ट लाईव्ह आलो होतो त्यावेळेस सांगितलं होतं की आपण सेक्शनिंगचा टॉपिक घेतलेला होता. ठीक आहे. हा जो सेक्शनिंगचा टॉपिक आहे, मी तुम्हाला सर्वांना सांगितलं की खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला हायलाइट्स करायचे असतील, आपल्याला केमिकल ट्रीटमेंट्स करायच्या असतील, हेअरकट, कलरिंग, व्हॉटएव्हर, तर ह्या सर्व गोष्टींसाठी आपल्याला महत्त्वाचा पॉईंट येतो तो आपला सेक्शनिंगचा मुद्दा. ओके, तर या ठिकाणी पहा, तुम्हाला क्लिअर दिसत असेल तर आपण कंटिन्यू करूया, किंवा काही प्रॉब्लेम्स असेल तर मला तसं सांगा, म्हणजे त्या पद्धतीनं मी प्रिपेअर करतो. सर्व स्क्रीन दिसत आहे? ओके.
I think आता सर्वांना मला वाटतं दिसतंय. ठीक आहे, स्क्रीनवरती बघा जो व्हाईट बोर्ड आहे त्या व्हाईट बोर्डला आपण एक सर्वांनी स्कूलमध्ये शिकलेलेच आहात की एक डी म्हणून कंपास पेटीमध्ये एक इक्विपमेंट असतं, सूर्यकिरणासारखं दिसणारं असं डी नाही का, या ठिकाणी त्याचं डिग्रीचं मूल्यमापन केलं जातं. तर त्या डीचा हा आपल्या हेअरकट्समध्ये खूप महत्त्वाचा रोल आहे. कोणता हेअरकट करायचा असेल तर आपल्याला त्याचे प्रिपरेशन बघावे लागते. त्यामध्ये हेअरचा व्हॉल्यूम जास्त पाहिजे, कुणाला लेंथ जास्त पाहिजे आणि लेअर पण जास्त पाहिजे. प्रत्येक फेसला एकच हेअरकट सूट होत नाही. तर सर्वांनी महत्त्वाच्या गोष्टी अंडरस्टँड करून घ्यायच्या सगळ्यात गरजेच्या असतात, कारण आपण फेसच्या अकॉर्डिंग जेव्हा काम करतो त्यामध्ये कधी कधी विरळ हेअर असतात, कधी कधी हाय डेन्सिटीवाले पण हेअर असतात. आणि ह्या सर्व गोष्टींचा विचार करत असताना आपल्याला महत्त्वाचा रोल येतो तो डिग्रीचं प्रिपरेशन. ठीक आहे, आता या ठिकाणी तोच आपण पॉईंट इथे शिकणार आहोत. तुम्हाला मी इथे छोट्या पद्धतीनं एक दाखवतो की ही जी आपल्याकडे एक मॉडेल आहे हे, ठीक आहे, दिसतंय. हा बघा, याला हा आपण आपला जो हेड आहे या पद्धतीने आपण इथे काल बघितला, हा पिवट पॉइंट आहे, हा ऑक्सिपिटल बोन्स आहे. ओके, तसंच आपल्याला या हेडवरती एक जे डिग्रीचं मेजरमेंट असतं ना, तो हा अर्धा डी वाला जो आहे तो आपल्याला ह्या पद्धतीनं इथे लावायचा असतो. आता बघा, एक तुम्हाला मी सिंपल दाखवतो.
हा हेड आपण बोर्डवरती, व्हाईट बोर्डवरती ह्या पद्धतीने आपण असं इथं डिझाईन करूया. ओके ओके, या ठिकाणी आपण हा इथे प्लॉट केलेला आहे. ओके, आणि हा आपला ऑक्सिपिटल बोन आहे, हा पिवट पॉइंट आहे. इथे मी मार्क करतो पिवट पॉइंट, ऑक्सिपिटल बोन, याला ओ रिमार्क करतो. आणि आपला हा अर्धा डी ह्या पद्धतीने लावला जातो. बघा, हा जो इथे आपण स्टे केलाय तोच इथं ह्या पद्धतीने लावला जातो. हा आपले जे हेअर आहेत हे असे पूर्णपणे डाऊन साईडला आहेत. आपण हेच हेअर ह्या डायरेक्शनमध्ये उचलून जेव्हा कट करणार तर इथे येतो तो 90 डिग्रीचा कोन. कळालं, समजलं ना? आता पहा, हाच जर आपण याचे पॅरामीटर कमी घेतले तर हा किती पडेल, 25 डिग्री. ओके, हाच पॅरामीटर आपण जर इथे जास्त घेतला तर हा किती पडेल, 110, 110 डिग्री. आणि हा जसा इथं खाली 0 डिग्री आहे, इथं 25 डिग्री येतो, हा 90 डिग्री येतो, हा 110 डिग्री येतो. जर हा स्ट्रेट वरती जर घेतला आपण तर हा काय जाणार, 180 डिग्री. बरोबर आहे? पॉइंट सिंपल आहे, समजून घेणं गरजेचं आहे, डिफिकल्ट काही नाही. ठीक आहे, इथे बघा, या ठिकाणी आता आपल्याला दोन गोष्टी क्लिअर होतात की आपले जे डिग्रीचं प्रिपरेशन आहे, इथे बघा, हा हेड आपण काउंट केला आणि एक मिनिट, मी तुम्हाला आता हे अपोजिट डायरेक्शनला दाखवतो, म्हणजे आपल्याला फ्रंट साईडचं इथे बघता येईल. ठीक आहे, काल आपण बघितलं की एक प्रोफाईल सेक्शन महत्त्वाचा असतो.
हा इथे, हा इकडे, हा फोरहेड आहे, डोळे आहे हा, आणि हा नोज. ठीक आहे. आपल्याला हा प्रोफाईल सेक्शन फक्त आणि फक्त 90 डिग्रीत जातो. मॅक्झिमम त्याची डिग्री ही 90 काउंट होते, लेस दॅन 90 प्रोफाईल सेक्शन. बघा आता हा आपल्याला आता मार्केटमध्ये ट्रेंडिंग हेअरकट चालू आहे, बटरफ्लाय हेअरकट, तो 135 डिग्रीमध्ये कटिंग होतो. बघा आता जर आपण इथं अर्धा डी असा जर लावला, इथे आपण ह्या पद्धतीचा जर लावला आणि बॅक साईडला अर्धा डी ह्या पद्धतीचा लावला तर तुमच्या लक्षात येऊन जाईल हा सेंट्रल 90 आहे, हा सेंट्रल 90 डिग्री आहे आणि हा सेंट्रल 90 डिग्री आहे. बघा इकडे 0 पासून जर आपण इथे काउंटिंग केला तर हा इकडे 135 डिग्रीमध्ये जातो बटरफ्लाय हेअरकट. आपण बॅक साईडचे हेअर जेव्हा फ्रंटला आणतो त्याला डिग्री फॉरवर्ड ग्रॅज्युएशन म्हटलं जातं. जेव्हा बॅकचे हेअर हे डाऊन साईडचे हेअर खाली फ्लो करणारे अप्पर साईडला जेव्हा कटिंग करू या पद्धतीने त्याला 180 डिग्री जेव्हा होल्डिंग पकडलं जातं तेव्हा त्याला रिव्हर्स ग्रॅज्युएशन म्हटलं जातं. आणि हेच बॅक साईडचे हेअर फ्रंटला नोज लेवलला आणून कट केल्या जातात त्याला फॉरवर्ड ग्रॅज्युएशन म्हटलं जातं. यामध्ये feather cut, front layer cut, तुमचा बटरफ्लाय कट, हे सगळे हेअर कट फ्रंटला कोरियन बँड्स वगैरे जे काही चाललेलं आहे हे सगळं फ्रंट लेअर, त्यानंतर तुमचा फेदर कट, हे सर्व हेअर कट तुम्हाला फ्रंटला नोजच्या पॅरामीटरमध्ये आणून कटिंग दिले जाते. बरोबर आहे. हा झाला तुमचा, हा आपल्या क्लायंटचा हेड आहे. आपण अप्पर साईडला पण 90 डिग्री लावून बघितला, बॅक साईडला पण 90 डिग्री लावून आपला डी अर्धा डी लावून बघितला, वरच्या साईडला अर्धा डी लावून बघितला आणि फ्रंट साईडला पण अर्धा डी लावून बघितला. तर ह्याच पद्धतीने ते पॅरामीटर आपले काउंट होतात. ठीक आहे. बघा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपण समजून घेणं गरजेचं आहे.
तुम्हाला थोडंसं डिफिकल्ट वाटेल, पण हा थेरीचा जो भाग आहे, जेव्हा आपण आता प्रॅक्टिकल घेऊ तर त्यावेळेस प्रॅक्टिकलमध्ये आपल्याला त्याची होल्डिंग, त्याचे पॅरामीटर्स ते आपल्याला परफेक्ट समजणार आहे. बरोबर आहे? कोणाला यामध्ये डाऊट्स वाटतोय का? जर डाऊट वाटत असेल तर नक्की विचारा, आपण त्यावरती इथे प्रॉपर प्रिपरेशन करून घेऊ, है ना. हा टॉपिक तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर आपण याला परत एकदा व्यवस्थित समजून घेऊ, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, हेअरकटमध्ये डिफिकल्ट काही नाही, तुम्हाला प्रॉपर अंडरस्टँड करून घेणं गरजेचं आहे. आणि एकदा अंडरस्टँड जर झालं तर मला वाटतं अवघड काहीच नाही आहे, सगळं इझी आहे. थोडं प्रॉपर सिरियसली समजून घेणं, आपलं पहिला टास्क कंप्लीट करा, नंतर आपण त्या पद्धतीनं करू शकतो. बघा, आपण एक सिंपल एक हा पॅरामीटर बघू. ओके, किंवा याला जर तुम्हाला असं वाटतंय काल जे आपण हा जो आहे हा एक डोक्याचा पॅरामीटर आहे.
सेंट्रल पार्टिंग शिकलो आपण. हा कान आहे, हा इयर टू इयर, हा झाला फोर सेक्शनिंग. ओके, याच्यामध्ये क्लिअर आहे. आता बघा, आपण ज्या पद्धतीनं अशी होल्डिंग करतो, ही होल्डिंग जी आपली आहे ही होल्डिंग झाली व्हर्टिकली होल्डिंग, आणि हा होल्डिंग जो आहे हा झाला होरिझॉन्टली होल्डिंग. ओके, लक्षात घ्या, समजलं? मी तुम्हाला जे व्हर्टिकल होल्डिंग सांगितलं की स्टँडिंग लाईन लक्षात ठेवा, होरिझॉन्टली होल्डिंग स्लीपिंग लाईन आणि डायगोनल, एकतर ह्या पद्धतीच्या तिरप्या लाईन किंवा ह्या पद्धतीच्या तिरप्या लाईन. ओके, आता इथं बघा, डायगोनल जर घेतला तर हा असा डायगोनल एक येऊ शकतो, असा डायगोनल येऊ शकतो, बरोबर. आणि हा झाला ए पॅटर्न. व्ही पॅटर्न मध्ये असा पण डायगोनल येऊ शकतो. यस, समजलं? हा इथे तुम्हाला हा डायगोनल एक येऊ शकतो आणि हा जर घेतला तर हा डायगोनल एक येऊ शकतो. बघा, होरिझॉन्टली आडव्या लाईन, व्हर्टिकली उभ्या लाईन, डायगोनली तिरप्या लाईन. सिंपल आहे, काही डिफिकल्ट नाही. तर आपण आता यामध्ये आपल्या डमीच्या हेअरवरती तुम्हाला मी हेअरकटच्या डिग्रीचं कसं प्रिपरेशन केलं जातं ते मी तुम्हाला एकदा दाखवून देतो. ठीक आहे. ओके, सर्वांना दिसत आहे.
सर्वांना जर दिसत असेल तर कमेंटमध्ये एस म्हणून टाईप करा. जर दिसण्यासाठी काही प्रॉब्लेम येत असतील तर तसं तुम्ही सांगू शकता. बघा, या ठिकाणी आपण जो सेक्शनिंगचा अगोदर टास्क कंप्लीट करू. बघा, मिड लेंथ, ओके, हा आपण इथे मिड लेंथ घेतला. यस, आला आपल्याकडे इथे. इयर टू इयर सेक्शन me count करत आहे. त्या इयर टू इयरला आपण समोर लॉक करूयात. आता या ठिकाणी पहा, आपल्याला इथे जो मी सांगितला की बॅक साईडनं आपल्याला सेक्शन जो घ्यायचा आहे तो कशा पद्धतीनं डिग्रीमध्ये घ्यायचा आहे. बघा, हा जर आपण फ्रंटला शिफ्ट करूया सेक्शन, आपण फ्रंटला सेक्शन शिफ्ट करूया. ओके, आपल्याला इथे बघा, हा आता जे हेअर आहेत हे हेअर कशा पद्धतीनं काउंटिंग होतील बघा, सांगता येईल का? हे हेअर पूर्ण 0 डिग्रीमध्ये आहे. ओके, कशामध्ये आहेत? 0 डिग्रीमध्ये. जर हे हेअर इथे 0 डिग्रीमध्ये असतील, आपण इथे अर्धा डी जर लावला तर आपला इथे काय होणार, हा काटकोन तयार होणार, हा 90 अंशाचा कोन तयार होणार, बरोबर आहे? क्लिअर? ठीक आहे. बघा, या ठिकाणी व्यवस्थित लक्ष द्या. हा जो होल्डिंग्स आपण इथे घेऊयात हा 0 डिग्रीमध्ये येतोय. ओके, तर या सेक्शनला आपण बघा, तुमच्या माहितीस्तव सांगतो मी, हा 0 डिग्रीमध्ये आहे. हा आपण माझ्या शोल्डर लेंथला आणतोय, हा 90 डिग्रीमध्ये जातो. ओके, हा कुठे जातो? 90 डिग्रीमध्ये. ओके, त्यानंतर हाच जर सेक्शन आपण इथे होल्डिंग करतोय, हा 25 डिग्रीमध्ये जातोय. हाच सेक्शन आपण या ठिकाणी होल्डिंग घेतोय, कुठे इथे होल्डिंग घेतोय, तर हा 140, 150, अबाव 100च्या वरती जातो. ओके, ठीक आहे. आता इथे पहा, हा सेक्शन आपण अर्धा खाली सोडलेला आहे, आपण अर्धा आपल्या स्टडीसाठी वरती घेतोय होल्डिंगसाठी. हा सेक्शन आपण पूर्ण अप साईड घेतला तर हा कुठे चालला, 180 डिग्रीमध्ये, बरोबर आहे. हा बघा, हा पूर्ण सेक्शन आपण एकत्रितही घेऊ शकतो. सेक्शनिंगची प्रॅक्टिस करा आणि त्या पद्धतीनं हेअरकटमध्ये तुमचं वर्क चालू करा. बघा, होल्डिंग्स क्लिअर. आता ही जी गाईडलाईन आहे हे माझे क्लायंटचे जे आत्ता प्रेझेंट हेअर आहेत ते बघा. इथून आपण कटिंग दिलं तर इथे काय होणार आहे, ज्या वेळेस पूर्ण हेअर डाऊन पडतील, बघा इथे लक्ष द्या, हे अशा पद्धतीचे लेअर येतील. ओके, असे लेयर्स पडायला सुरुवात होतात. 180 डिग्रीमध्ये क्लायंटला जर लॉंग लेअर पाहिजे असतील, लेंथ लॉंग पाहिजे, लेअर जास्त पाहिजे, तर आपण 180 डिग्री देऊ शकतो. ठीक आहे. आता हा झाला बॅक साईडचा विषय. आपण आता फ्रंटला बघूया. ओके, फ्रंटला पहा, मी तुम्हाला आता इथे डायगनल पण दाखवणार आहे आणि फ्रंटचं होल्डिंग पण दाखवणार आहे. बघा, आपण आता सेंट्रल पार्टिंग घेतलेलं आहे. ह्या पद्धतीनं आपल्याला इथं काय करायचं, आता एक ए पॅटर्न बनवायचा. ए काय बनवायचं इथं, ए. ह्या एचं तुम्हाला जे आता मार्केटमध्ये ट्रेंडिंग चालू आहे, Korean bands, cut and bands, ह्याच सेक्शनवरती आणि ह्याच पॅरामीटरवरती कटिंग्स होतात. ठीक आहे. बघा आता आपण इथे काय करतोय, हा त्रिकोण बनवला आपण ए पॅटर्न मध्ये दिसतोय. बघा मी तुम्हाला डाऊन करून दाखवतो. ओके, I think दिसेल. येस, ठीक आहे. बघा आपण हे हेअर पूर्णपणे क्लायंटच्या फेसिंगला इथे 0 डिग्री देतोय. हा तुम्हाला जर जास्त लेअर पाहिजे असतील तर तुम्हाला इथे हा होल्डिंग अबाव 100 द्यायला लागेल. 135, 140, 150, 189, 110 असा. ठीक आहे. जर तुम्हाला फ्रंटला जास्त लेअर नको आहे तर तुम्ही 45 डिग्रीमध्ये सुद्धा कटिंग देऊ शकता. तुम्हाला इथे लेअर कमी दिसतील. हाच सेक्शन तुम्ही 90 डिग्रीमध्ये सुद्धा देऊ शकता. ओके. त्यानंतर हा सेक्शन तुम्ही बटरफ्लाय कट करायचा असेल तर 135 डिग्रीमध्ये इथे असा होल्डिंग देऊ शकता. ओके. बघा, हा सेक्शन तुम्हाला इथे अपर साइड फक्त आणि फक्त 90 जातो because of हा प्रोफाईल सेक्शन आहे. ठीक. आता बघा, आपण हे बॅकचे हेअर जेव्हा पुढे आणूयात, हे बॅक साईडचे हेअर आता आपल्याला आपण बघा, मी मागच्या साईडचे हेअर इकडे पुढे आणून जर अशा पद्धतीने फेदर कटसाठी कटिंग करणार असेल नोज फेसिंगला आणून, तर माझा हा 180 डिग्री 360 डिग्री जातो का? नाही. याला म्हणायचं फॉरवर्ड ग्रॅज्युएशन. बॅक साईडचे हेअर फ्रंटला आणून कट केल्या जातात, त्याला फॉरवर्ड ग्रॅज्युएशन म्हटलं जातं. आणि फॉरवर्ड ग्रॅज्युएशनमध्ये आपण फेदर कट या पद्धतीने देऊ शकतो. आता इथे पण तुम्हाला जर फेदर कटमध्ये थोडे थोडे लेअर पाहिजे असेल तर लेस 45 डिग्रीमध्ये तुम्ही त्याच्यापेक्षा कमीमध्ये कटिंग देऊ शकता. तुम्हाला मीडियम लेंथ पाहिजे असेल, मीडियम लेअर पाहिजे, तुम्ही 45 सोडून 75, 70, 90मध्ये गेला तर तुम्हाला बऱ्यापैकी मिळू शकतं. हाच तुमचा पॅरामीटर तुम्हाला 90 अबाव जर घेतला तुम्ही तर इथे तुमचे लेयर्स जास्त पडायला लागतील आणि शार्पनेस तुम्हाला नॉचिंग, स्लायसिंग टेक्निक आणि नॉचिंगमध्ये तुम्हाला देता येईल. बघा, ह्या पद्धतीने आपण हा पूर्ण सेक्शन जेव्हा फ्रंटला आणतो तर इथे आपल्याला छानपैकी असे लेअर कटिंग करायला मिळतात. ओके. आता हा जो डमी आहे हा माझा हेअरस्टाईलचा डमी आहे, त्यामुळं मी काय हा इथे हेअरकट करणार नाही लगेच हिचा, पण दुसरी माझ्याकडे डमी आहे त्यावरती आपण हेअरकटच्या प्रॅक्टिसच्या वेळेस हेअरकट नक्कीच करूयात. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. कोणत्याही टॉपिकवरती जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तो टॉपिक मेन्शन करा, त्यावरती आपण व्हिडिओ चांगल्या क्वालिटीचा बनवू. मी पण स्टार्टअप केलेला आहे, माझं पण लाईव्ह आणि ऑनलाईन हे नवीनच आहे, तर मला पण बऱ्याच गोष्टीच्या अडचणी असतात. कधी कधी माझा <clears throat> video clarity वगैरे, टायमिंग, सेटअप हे मी पण फेसिंग करतोय. पण आपण यावरती रोज थोडं थोडं काम करून याच्यावरती मात करूयात आणि नॉलेजेबल टास्कला आपण ॲक्सेप्ट करून आपल्यामध्ये एक लेवल नक्कीच आपण ग्रो करूया. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं कमेंटमध्ये नक्कीच शेअर करा. व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुम्हाला काय डाऊट्स असतील तर विचारा. नेक्स्ट कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे तो मेन्शन करा. जर तुम्हाला जे आपण लाईव्हमध्ये नॉलेज घेतो ते जर क्वालिटीचं वाटलं असेल, इन्फॉर्मेशन चांगल्या वाटत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you. आज आपण इथेच थांबूया. Thank you.